मनाली ताईंचा बघा खूप सुंदर असा धनलक्ष्मी मुकुट ऑर्डरचा आहे बरं का. ह्याला नथ वगैरे तुम्ही घालू शकता तुमच्या हिशोबाने. तर मनाली ताईंनी सुंदर असा बघा धनलक्ष्मी आईचा मुकुट ऑर्डर केलेला आहे महालक्ष्मी मार्गशीर्ष पूजेसाठी. तर अशा प्रकारे बघा इनवाइस बिल सुद्धा तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर बघू शकता कमळाचा सुद्धा एका ताईंचा बुकिंगचा मुकुट आहे. भोलेश्वरून वरून ताईंनी बघा ऑर्डर केला. योगिता नाव आहे, भोलेश्वर योगिता ताईंचा मुकुट आहे ऑर्डरचा. सुंदर असा बघा कमळाचा मुकुट, कमळाचा मुकुट आहे भोलेश्वरून योगिता ताई. तर बघा हा सुद्धा एक महालक्ष्मीचा मुकुट आहे बरं का, ताईंचा ऑर्डरचा आहे. मंगलताई, मंगलताईंचा ऑर्डरचा मुकुट आहे बरं का. हा योगेश दादांच्या नावाने बुकिंग आहे संभाजीनगरवरून. सुंदर असं बघा स्मॉल साईज मध्ये मुकुट. आराध्या ताईचा बघा मुंबईवरून मुकुट बुकिंगचा आहे आराध्या ताई. सोनाली जाधव ताईंचा बघा हा मुकुट ऑर्डरचा आहे बरं का. सोनाली जाधव चिखलीवरून आहे, बघू शकता किती सुंदर आहे बघा. ह्याला स्टोन वर्क केलेला आहे. सर्व ताईंच्या ऑर्डरचे तुम्हाला बुकिंगचे बघायला मिळतील. खूप सुंदर सुंदर मुखवटे आहेत. तर सोनाली ताईंचा बघा किती सुंदर मुकुट आहे बरं का. हा ताईंनी जाधववाडीवरून ऑर्डर केलेला आहे, ली जाधववाडी. बघू शकता सौभाग्य लक्ष्मी मुकुटा. ज्योत्स्ना राऊत ताईंचा बघा ठाण्यावरून मुकुट बुकिंगचा आहे. ज्योत्स्ना राऊत ताई धनलक्ष्मी मुकुट ठाण्यावरून. अतुल नावाने बुकिंग आहे बरं का अहमदाबाद मधून. त्यांच्या नावाने बुकिंग आहे अहमदनगरवरून. तर सुंदर असा बघा मुकुट त्यांनी अहमदनगरवरून बुकिंग केलेला आहे. तर बघा अशा प्रकारे मुकुटचं बुकिंग चालू आहे आणि आमच्या कामचं पॅकिंग आहे बघा मुकुट. कोल्हापूर महालक्ष्मी आईची मुखवटे आणि कुंचन सेवा असं आपल्याला कुरिअरचं काम पॅकिंग चालू आहे, कारण आपण आध्यात्मिक पूजा साहित्य घरपोच पोच पाठवण्याचं कार्य आपण करत असतो.